भाजपचे माजी खासदार अ, अशोक नेते सर आमच्यासोबत आहेत. अ, अ, भाजपचं जे मीडिया सेंटर आहे तिथे त्यांनी पत्रकार परिषद घेतलेली आहे. काय सांगाल सर, अ, एकूणच काय परिस्थिती आहे महाराष्ट्राची?
असं आहे, आज प्रेस घेण्याचा उद्देश हा आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये जे आमचं सरकार होतं आणि केंद्रात आमचं सरकार आहे, या दोन्ही सरकारने आदिवासीच्या कल्याणासाठी अनेक विकासाची कामं केले. ती कामं सांगण्यासाठी आज प्रेस कॉन्फरन्स या ठिकाणी घेतलेली आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या आता महायुतीचं सरकार होतं, येणाऱ्या काळात महायुतीचंच सरकार येणार आहे. याचं कारण असं आहे की आपल्याला माहीत आहे की दीड दोन महिन्यापूर्वी हरियाणामध्ये जे इलेक्शन झालं त्या ठिकाणी आमचं सरकार आलं. जम्मूमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात आमचे आमदार आले आणि त्याचाच परिणाम असा आहे की दहा टक्के हे मतं आमचे वाढलेले आहे. शिवाय लाडकी बहीण जे ही योजना आहे आमच्या सरकारने अंमलात आणली, पंधराशे रुपये दिले जातात. आता जे घोषणा केली आमच्या नेत्यांनी, त्यांनी त्यामध्ये म्हटलं आहे की आमचं सरकार झालं तर आम्ही एकवीसशे रुपये देऊ. जे आधी आम्ही अठरा हजार वर्षाचे देत होतो, आता पंचवीस हजार दोनशे वर्षा वर्षाला आम्ही देऊ.
वर्षाला अ, नेतम सर, नेते सर,
त्यामुळे वातावरण अतिशय चांगलं आहे. महिला भगिनी आमच्याकडे वाढलेल्या आहे.
किती फायदा होणार लाड लाडक्या बहिणी?
शंभर टक्के नव्वद टक्के याचा फायदा होणार आहे. काँग्रेसचे नेते, काँग्रेस आघाडीचे, काँग्रेस आणि काँग्रेस आघाडीचे नेते मंडळी यामध्ये अपप्रचार करत आहे. जसं लोकसभेत त्यांनी फेक नेरेटिव्ह गोष्टी केल्या, तशाच प्रकारे याही निवडणुकीत करत आहे. पण मला असं वाटते महिला भगिनींना विश्वास बसलेला आहे, त्यामुळे ते ऐकणार नाही, त्याचा फायदा होणार नाही त्यांना.
अ, आदिवासी अ, विभागामध्ये जसं तुम्ही ग गडचिरोली विभा विभागाचे खासदार राहिलेले आहात, पण जसा ज्याप्रमाणे विकास व्हायला हवा विकास झालेला नाही, तर आदिवासी विद्यार्थ्यांचा विकास झालेला नाही, अ, आदिवासी महामंडळ जे आहे त्याचा जो निधी आहे तो दुसरीकडे वळवण्यात येतो, मग अशामध्ये कसा विकास होणार आदिवासींचा?
असं आहे, हे खरं आहे की आजपर्यंत आदिवासीचा विकास झाला नाही, आदिवासी जिल्ह्याचा विकास झाला नाही. याचं कारण देशामध्ये पन्नास साठ वर्ष एकाच पक्षाचं सरकार होतं, ते म्हणजे काँग्रेसचं सरकार. काँग्रेसने आमच्या जिल्ह्याकडे कधीच लक्ष दिलं नाही. खरं म्हणजे आमचा जिल्हा हा आदिवासी बहुल नक्षल प्रभावित जिल्हा आहे. सेवन्टी एट पर्सेंट फॉरेस्ट आहे, ज्यामध्ये शेकडो उद्योगधंदे होऊ शकतात. खनिज संपदा खूप आहे, ग्रेनाईट, डोलोमाईट, हिरा, पन्ना, मॅग्नीज, कोयला, सोना, मोठ्या प्रमाणात आहे, ज्याच्यावर शेकडो उद्योगधंदे होऊ शकतात, पण होऊ शकत नव्हते की झाले नाही, कारण ट्रान्सपोर्टेशन नव्हतं. पण माझ्या प्रयत्नामुळे आता ट्रान्सपोर्टेशन त्या ठिकाणी झालेलं आहे. रेल्वे लाईन मी मंजूर करून घेतलेलं आहे. चौदाशे कोटी रुपये मी केंद्राकडून आणलेले आहे, ज्यामध्ये मोठमोठ्या रस्त्याचे काम आहेत, नॅशनल हायवेचे काम आहेत, पुलाचे काम आहेत. दोन अडीच वर्षामध्ये जर हे कामं पूर्ण झाले, ट्रान्सपोर्टेशन पूर्ण झालं, तर त्या ठिकाणी मोठमोठे उद्योगधंदे येतील, कारखाने येतील आणि जिल्ह्याचा विकास होईल. केवळ मी तिथंच थांबलो नाही, तर वैनगंगा नदीवर बॅरेजेस बांधलं, ज्याच्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. शंभर टक्के शेतकऱ्याला पाणी मिळेल आणि शेतकरी सुजलाम सुफलाम जर झाला तर त्याची क्रयशक्ती वाढेल आणि क्रयशक्ती वाढली ॲटोमॅटिकच व्यापाऱ्यांचा फायदा होईल. ते पण मी काम केलेलं आहे. हळूहळू आता जिल्ह्याला विकास हळूहळू
म्हणजे विकासाकडे वळत आहे. पण विकास म्हणजे जंगल जे आहे म्हणजे वनसंपत्तीचं नुकसान करून विकास करणे हा काही विकास आहे का? कारण वन्यजीव जे वन्यजीवांची जी धाव आहे ती मानवी वसाहतीकडे होत आहे. मग जंगलांचं कटाई करून आपण विकास करत आहोत, कितपत बरं आहे? वन्यजीवांचं नुकसान होत आहे.
असं आहे, केंद्रात सरकार आहे, राज्यात आमचं सरकार होतं, फॉरेस्ट विभाग आहे, ते फॉरेस्ट विभागाच्या माध्यमातून जंगलाचं संरक्षण केलं जातं आणि सर्व आमचं सरकार कटिबद्ध आहे. त्यामुळे आता चोरीचं प्रमाण काही प्रमाणात वाढलेलं आहे, पण त्याचंही प्रमाण आता कमी झालं आहे, कारण की आमच्या सरकारने विशेष लक्ष त्याकडे दिलेलं आहे. वन्यजीव वन्यजीव आहे हे खरं आहे की हळूहळू कटाई होत असल्यामुळे वन्यजीवाला त्याचा त्रास होतो आहे, पण वन्यजीवाचं सुद्धा कसं संरक्षण केलं जाईल त्या दृष्टीनं सुद्धा आमच्या सरकारचे प्रयत्न आहेत. त्यामुळे वन्यजीवालाही त्याचा फायदा होईल, धोका होणार नाही, चिंता करण्याचं कारण नाही आहे, हे मी सांगतो या निमित्तानं.
माझा एक शेवटचा प्रश्न, महाराष्ट्रामध्ये आता विधानसभेच्या निवडणुका आहेत, महायुती आणि महाविकास आघाडी या दोघांमध्ये थेट लढत आहे. तुम्ही म्हणाले की महायुतीची सरकार निश्चितच येणार, म्हणजे भारतीय जनता पक्षाला आणि त्यांच्या मित्र पक्षाला म्हणजे किती जागा मिळणार, म्हणजे किती जिंकणार तुम्ही जागा?
मी आपल्याला सांगितलं की एक दीड महिन्यापूर्वी ज्या निवडणुका झाल्या काही राज्यामध्ये, जसं हरियाणामध्ये, त्या ठिकाणी आमचं सरकार आलं. जम्मूमध्ये निवड जम्मू काश्मीरमध्ये निवडणुका झाल्या, त्याही ठिकाणी जम्मूमध्ये मोठ्या प्रमाणात आमचे आमदार आले, त्याचा दहा टक्के फायदा आम्हाला झाला. शिवाय महाराष्ट्रातसुद्धा लाडक्या बहिणीमुळे आम्हाला याचा फायदा होत आहे.
लोकसभेमध्ये बघितलं ना,
लोकसभेमध्ये काही निरेटिव्ह गोष्टी झाल्या, फेक निरेटिव्ह त्यांनी केल्या, त्यामुळे नुकसान झालं आणि विशेषतः यू पी आणि महाराष्ट्रात जास्त झालं. पण आता लोकांमध्ये थोडंसं जागरूकता आलेली आहे. जे त्यांनी असं म्हटलं होतं, नाही संविधान बदललं जाईल, म्हणजे आम्ही नारा दिला होता, आमच्या पक्षाने एक नारा दिला होता, अब की बार मोदी सरकार, अब की बार चारसो पार.
संविधान.
आता चारसो पारचा अर्थ त्यांनी चुकीचा लावला. चारसो पार म्हणजे याच्या चारसो पारच्या वर सर जर सरकार आलं, याच्या अधिक खासदार आले तर एक हाती सत्ता येईल आणि एक हाती सत्ता आली की संविधान बदलेल आणि संविधान बदललं की आरक्षण बदल बदलेल. पण मी आपल्याला सांगू इच्छितो की दोन हजार चौदामध्ये सुद्धा आमचं सरकार होतं, एक हाती सत्ता होती. दोनशे ब्याऐंशी खासदार भाजपचे होते, साडेतीनशे मिळून एन डी ए मिळून साडेतीनशे होतं, म्हणजे एक हाती सत्ता आमची होती. दोन हजार एकोणीसमध्ये आमचंच सरकार होतं, ते दोन तीनशे तीन खासदार भाजपचे होते, एन डी ए मिळून पावणे चारशे खासदार आमचे होते, म्हणजे एक हाती सत्ता होती आमची. आणि दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा आम्ही आता हे आम्ही आमचं आम्ही असं ठरवलं की एक हाती सत्ता आली पाहिजे म्हणून नारा दिला, अबकी बार मोदी सरकार, अबकी बार चारसो पार. म्हणजे पावणे चारशे होते आमचे दोन हजार एकोणीसमध्ये, आता दोन हजार चोवीसमध्ये चारशेच्या वर आले पाहिजे. त्या दृष्टीनं पार्टी त्याची दखल घेईल, कार्यकर्ते काम करेल आणि म्हणून चारसो पारचा नारा दिला. पण काँग्रेसवाल्याने त्याचा चुकीचा अर्थ लावून बुमरँग करून एक हाती सत्ता येईल आणि एक हाती सत्ता आली की संविधान बदलेल, संविधान बदललं की मग आरक्षण बदलेल आणि त्यामुळे आदिवासी दलित समाज कचाट्यात आले आणि एक गट्टा एकत्र होऊन त्यांनी भाजपच्या विरोधात मतदान केलं. पण हे चूक आहे हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे आता, कारण संविधान बदलूच शकत नाही. घटनेच्या कलम तेरा अनुच्छेदमध्ये म्हटलेलं आहे की संविधान बदलताच येत नाही, हे बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे आणि संविधान हे लोकशाहीचं हृदय आहे. पण त्यांनी चुकीच्या अशा अफवा पसरवल्या, खोटं बोल पण रेटून बोल अशा प्रकारे अफवा प्रचार केल्यामुळे लोकसभेच्या ह्याच्यात त्यामुळे काही आदिवासी दलित समाज कचाट्यात आले. पण आता ते जागरूक झालेलं आहे, आता काही असं होणार नाही. ह्या विधानसभेत त्याचा फायदा आम्हाला होईल.
निश्चितच अशोक नेते सर जे आहेत ते माजी खासदार आहेत गडचिरोलीचे आणि त्यांनी खूप छान सांगितलेलं आहे, संविधान कोणीही बदलू शकत नाही. संविधानाच्या नावावर जरी लोकसभा आम्ही हारलो परंतु महाराष्ट्रामध्ये महायुती सरकार येणारच असा ठाम विश्वास अशोक नेते सर यांना आहे. येणाऱ्या वीस नोव्हेंबरला निवडणूक आहे आणि तेवीस नोव्हेंबरला मतगणना आहे. तेवीस नोव्हेंबरला स्पष्ट होणार महाराष्ट्रात महायुती की महाविकास आघाडी. तोपर्यंत बघत रहा I B M T V nine news, W H news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.